हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या क्लासमध्ये फॅब्रिक पेंटिंगचा टॉपिक होणार आहे. तर त्या फॅब्रिक पेंटिंगच्या टॉपिकमध्ये नक्की काय काय लागतं आणि ते कशासाठी कशासाठी यूज करतात फॅब्रिक पेंटिंग, याच्यावर सगळे डिटेल्स सांगणार आहेत. काय काय कोणकोणते ब्रश यूज होतात, कोणते कलर यूज होतात, कोणते कलर चांगले आणि बेसिकपासून नॉलेज दिलं जाईल त्याच्यामध्ये. तर फॅब्रिक पेंटिंग आपण ड्रेसवर करू शकतो. हल्ली जास्तीत जास्त आपल्या इथं फॅब्रिक पेंटिंग ब्लाऊजवर देखील करतात. देवांचे फोटो मीन्स एकवीरा आईचे, विठ्ठल रखुमाई असे वेगवेगळे फोटोज फॅब्रिक पेंटिंगनुसार करून त्याच्यावर आरी वर्कसुद्धा केलं जातं. पुढचा आपला टॉपिक आरी वर्क देखील असणार आहे, पण आज फॅब्रिक पेंटिंगचा टॉपिक आहे आपला. तर हे फॅब्रिक पेंटिंग आपण ड्रेसवर करू शकतो, कुर्त्यावर करू शकतो, जेंट्स कुर्त्यावर करू शकतो, साडीवर आपण पदरावर डिझाईन करू शकतो. आपल्याला जे हवं ते फ्लॉवर्स म्हणा किंवा काय म्हणा, कोणतीही डिझाईन टाकू शकतो. तर शकतो असं वेगवेगळा काही ना काही करून आपण डिझाईन करू शकतो जर आपल्याला फॅब्रिक पेंटिंग करता आली तर. तर फॅब्रिक पेंटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतात आपण शेड मर्ज कसे करतो हे सगळ्यात महत्त्वाचं असतो. सो आपल्या पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ नाही दाखवली जाणार, पण जे जे दाखवलं जाईल त्याच्यामधनं तुम्हाला थोडंफार बेसिक ज्ञान मिळेल. सो व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि स्किप करू नका आणि शेवटपर्यंत पहा.
करायचं असेल, डॉट डॉट बीट कुठे द्यायचं असेल तर यो टूल यूज करायचा. मंडालाचा टूल बोलताना याला.
तो कशासाठी यूज?
मंडाला.
मंडला आर्ट.
हम्म. आता या यो कधीच आधी पाण्याने आपण कुठला पण ब्रश आधी पाण्याने हे करता ना, पाण्याने नाही करायचा. आधी सुकलेला असा कलर घ्यायचा पॅलेटमध्ये, असा असा हे करायचा आणि डायरेक्ट स्ट्रोक्स अशा ग्रासच्या द्यायचा. ग्रास आणि झाड काढायसाठी यो फॅन ब्रश यूज करताना. यो आपला कुठला असा एकदम डिटेल्स द्यायचे असेल, क्रॉस ब्रश बोलताना याला, तर ते असे डिटेल द्यायला यो ब्रश यूज करताना. माझे ब्रश खराब झाला. आणि यो ब्रश आहे ना, राऊंड ब्रश आहे, असं असं आहे बघा, म्हणजे यो फ्लावर्ससाठी यूज करताना. आता कुठला पण फ्लावर द्यायचा असेल तर त्याचा असं गोल गोल पेटल्स येतील प्रॉपर.
असा
आणि यो फ्लॅट ब्रश आपल्याला कुठला जास्त जागा एक फिलअप करायची असेल तर यो ब्रश यूज करू. आणि हे छोटं छोटं असंच हे राऊंड ब्रश सगळ्यांत जास्त यूज करतो आपण, कारण की त्याला कसा पण आपण मूव्ह करू शकतो.
हे नॉर्मल आहे.
हां, हे
म्हणजे
जसं जसं तुम्ही कराल ना तसं तसं समजेल तुम्हाला कोणता ब्रश कुठे यूज
नॉर्मल ब्रश. आणि ही ग्लास पेन्सिल असते अप्सराची, ग्लास मार्किंग पेन्सिल व्हाईट.
ग्लास पेन्सिल असलं. White.
च्या वेगळ्या बॉटल्स असतात, या ॲक्रेलिक कलर्स आहेत.
इकडं दाखव.
हे पंधरा एम एलची वेगळी असते. आता ही आहे ती वीस एम एलची आहे.
ही बघ. हा. बघ.
हा, हे सगळ्यांनी सॉफ्ट वाले असतात आणि हे जरासं हार्ड असतात कलर. हे सॉफ्ट फॅब्रिक कलर आहे आणि हे ॲक्रॅलिक कलर जरासं जाड असतात.
बेस्ट कोणते?
मग ह्याच्यात पा- पाणी जास्त त्याच्यात यूज करायला लागेल
बेस्ट आहे. हा,
तेच
हार्डवाल्यामध्ये.
याच्यात हार्डवाल्यान जास्त पाणी पाणी ॲक्रॅलिकला आपण देतच नाही.
हम्म.
पाणी बस आपण जेव्हा यो असतं ना सिल्कवाली पेंटिंग तेव्हाच आपण पाणी यूज करतो, बाकी कशा नाही.
अच्छा. म्हणजे विदाऊट पाणीच आपण कलर द्यायचा.
हा, कलर द्यायचा.
ओके.
आणि अजून एक ही बॉटल असते.
तो वाला ना विदाऊट पाण्याची?
कुठला?
नाही, दोन्ही पण, दोन्ही पण.
दोन्ही पण विदाऊट पाणीच. बस यो सिल्कवर करत असलो ना काच.
पाणी घ्यायचा.
आणि सगळ्यां आपण जास्त करून ॲक्रॅलिक कलरची ही बॉटल आणून ठेवायची जास्त मोठी, कारण की व्हाईट कलर सगळ्यालाच लागते, कुठला पण शेड बनवायला.
हम्म.
मग ही शंभर एम एलची आणून ठेवायची. रिंग्स पण वेगवेगळ्या साईजमध्ये भेटतात आपल्याला. सगळ्यात छोटी असेल दोन नंबरची, मग असे नंबर्स आहेत हे रिंग्सचं. आणि आता एक कलर व्हील. कलर व्हीलमध्ये आपल्याला प्रायमरी कलर्स असतात, म्हणजे जे आपल्याला नेचरपासून भेटतात. आता हे तीन कलर आपल्याला नेचरपासून भेटतात, येल्लो हल्दीपासून, रेड बीटरूटपासून आणि ब्लू आपला काय बोलतात त्याला, इंडिगो असते तो, त्याच्या स्टोनशी आपल्याला ब्लू कलर भेटतो.
हा.
आणि मग हे कलर प्रायमरी मिक्स केलं का आपल्याला सेकंडरी कलर्स भेटतात. म्हणजे आता हे मिक्स केला तर वॉयलेट भेटेल आपल्याला, ब्लू आणि येलो मिक्स केला तर ग्रीन भेटेल, आणि यो आणि यो मिक्स केला तर ऑरेंज भेटेल.
शिक.
आता जर आपल्याला सिल्क पेंटिंग करायचं असेल तर आपल्याला थ्री डी आउटलायनर यूज करायला लागतील. तर हे आहेत ना, आधी आउटलाईन करायचं याच्याशी बाहेर आणि त्याच्यातमध्ये पाणी टाकायचं आणि मग पाण्याशी स्ट्रोक्स देऊन असा शेड द्यायचा. पण याला कलर जास्त यूज होते. बॅक साईडला आहे ना पूर्ण असं सोक करून घेते जास्त. त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट कपडा असते टफेटा आणि कॉटन. पेंटिंग्समध्ये पण भरपूर टाईप्स आहेत. आता ही पेंटिंग आहे, ही गोंद पेंटिंग आहे. म्हणजे गोंद म्हणजे जे आपले पहिल्याच्या काळात होती ना लोका, ती गाडाची ना अशी डॉट डॉट स्ट्रिप्स एक एक स्ट्रोक्सची पेंटिंग आता ब्लाउजांवर जाम फेमस होती, पिचवाई पेंटिंग बोलतात याला,
हम्म.
पिचवाई. ते असं भरपूर आर्ट फॉर्म्स आहेत. एक मधुबानी पेंटिंग असते गोंद. आणि आपल्या प्रिंटशी आता कसा करायचा ते शिकू आपण. आता पहिले तर रिंगमध्ये फॅब्रिक टाकायचा कसा. ही रिंग आहे समज माझी, पहिले हिला खोलून घ्यायची. ही जी छोटीवाली रिंग असते ना ती इथं ठेवायची अशी. आता हे फॅब्रिक आहे, फॅब्रिकला ही रिंगच्या वरती प्लेस करायचा. नंतर ही रिंग त्याच्यावरती ठेवायची आणि नंतर हिला अशी प्लेस करायची. आणि यो स्क्रू आहे ना एकदम टाईट करायचा.
आणि बाकीचा फॅब्रिक आहे तो खेचून घ्यायचा एकदम जास्त, म्हणजे सरफेस टाईट झाला पाहिजे एकदम.
इथे आपला पॅट प्लॅटफॉर्म टाईट झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यासाठी नंतर लागतं कार्बन. कार्बनमध्ये तीन प्रकार येतात, तीन प्र तीन कलर येतात. आपल्याला ब्लू कार्बन माहीतच असेल, पण ह्याच्यामध्ये येल्लो, रेड आणि व्हाईट असं कार्बन येतं. तर असा फॅब्रिकच्या वरती जो आपण तयार केला आहे रिंग लावून, त्या फॅब्रिकच्या वरती कार्बन आणि असे प्रिंट काढून आणायचे, जे आपल्याला पेंटिंग करायचे तर त्याचे असे पे प्रिंट काढून आणायचे आणि ते कार्बनवर ठेवून त्याला पेन्सिलने, आपल्या साध्या पेन्सिलने ड्रॉ करायचे, जेणेकरून ते प्रिंट आपल्या फॅब्रिकवर उठते आणि त्याच्यानंतर पेंटिंग सुरुवात करायची.
म्हणजे ते
तो तो कपड्याचा दाखवला.
सिल्कचा असेल त्या पण फक्त पाणी ऑर्गेन्झाला पण
ऑर्गॅन्झा ते सगळे कपड्यांना. हां, ऑर्गॅन्झा पण सिल्कमध्ये. तर आता जिथे जिथे डार्क शेड्स आहेत ना तिथे आता कलर देऊन घ्यायचे. तू पण स्टार्ट कर मग बाकी.
चला स्टार्ट.
पाणी ठेवायला लागेलच का जवळ?
आता याला शेड कसा करायचा ते दाखव.
ब्रश धुवायला. ब्रश धुवायला लागेल ना?
ब्रश धुवायला बस. आता शेड द्यायचा ना आपल्याला, कलीला करून दाखवतो शेड. आता असं व्हाईट नॉर्मल, यो पण राऊंडच आहे.
हा तुझा ब्रश घेतलास?
आता इथं व्हाईट दिला मी बेस कलर दोन्ही साईडला. आता याला मर्ज कसा करायचा, वेगळा ब्रश घ्यायचा मर्ज करायला.
पिंक घ्यायचा आपल्याला.
आता यो शेड आहे ना,
तो पिंक तिकडे हे करायचा का?
हां पिंक कलर जस्ट असा आतमध्ये हे करत राहायचा.
ओके.
पिंक ब्रश जातो.
बघू काय झालं? काय आणखीन खाणार नाही काय काय
तुझ्या आली चालेल. ये लवकर.
हम्म चालेल.
चालू आहे, चालू वरती बघा आकडे चालू.
कुठे दिसली? अच्छा इथे.
तिकडे मला मर्च कसं करायचं तो कलर, त्या त्याच्याने थ्रेडिंग होते.
आता हे शेड झालाय, इथं असं जरासं व्हाईट टोन दिसून द्यायचा आणि जसं मर्ज होते तसं होऊन द्यायचा. आता जर
तिथं व्हाईटच्या ऐवजी पिंक दिला तर तिथंच तू आता व्हाईट.
कुठं
बाजूला.
नाही असं शेड ये साईडचे असे शॅडो पडतंय असं दाखवायचं असेल ना आपल्याला, मग ये साईडला सगळं डार्क टोन येतील, ये साईडला लाईट टोन्स येतील.
अच्छा. हम्म. सेम आपण आता एकाच साईडला लाईट आणि एकाच साईडला डार्क असं ठरवलं तर त्याच्यात अपोजिट आता या साईडला तू व्हाईट देतेस बरोबर, व्हाईट टोन, त्याच्याऐवजी इकडं आपण व्हाईट टोन देऊन इकडे डार्क केला तरी जमेल ना?
हां हम्म. हां जमत तसं.
तो आता डार्क आहे, तो पुन्हा एकदा अं, मारून घ्यायचा.
हां, बस ही मार्जिन आहे ना, इथं डार्क डार्क देत जायचं. नंतर मर्ज झाला ना तर परत एकदा हे करून घ्यायचं.
ओके.
आता तुम्ही
मग
ताई फुल द्या फुल.
<laughs>
असं दा.
आला का कॉन्फिडन्स?
मला मला ना मला ना
एकदम असं असं नको कुठं पण जी. हा, लाईन लाईनशीर मर्ज करत जा.
आणि अर्धा उठला नाही.
काय नाही.
तर राहू दे, एवढीच बरोबर वाटते. फक्त इथला थोडा तर थोडा डार्क कर, बरोबर झालाय.
ना.
तेवढा नकोय तुला, कारण की
बाजूला.
किती होता ना?
पूर्ण फक्त पाणी घ्यायचं ना?
हम्म, फक्त पाणी, जस्ट पाणी लावायचं याला.
पूर्ण कलर पण देऊ शकतो का?
हम्म.
तो कलर येतोय म्हणून.
एकदम असा वाला लाईट पाहिजे, म्हणजे तो हम्म,
शेड. पातळ एकदम.
एकदम पातळ पाहिजे.
हे बघ, बरोबर आता.
हम्म.
तो शेड आपोआप होत जाईल. नंतर सुकला ना का त्याचं दिसतं.
दिसतो का?
आता सुकला ना जरा वेळाने मग त्याच्यावरची ब्लॅक कलरची करायचा.
नाही. सुकला पाहिजे का?
हम्म.
सुकायला पाहिजे ना.
सुकायला पाहिजे.
सुकल्यावर द्यायचा काय?
हां, सुकला की द्यायचं, तेव्हा स्प्रेड नाही होणार.
त्याचं मी हे का आउटलाईन केलं.
हे वेगळं आहे.